नमस्कार मित्रांनो, चालू आहे कीटकनाशक फवारणी. टाकी भरत आहे मित्रांनो सध्या. लाईक आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, चालू आहे कीटकनाशक फवारणी. आजचा पाचवा दिवस आहे मित्रांनो फवारणीचा कीटकनाशक. बघा मित्रांनो, सोयाबीन किती एक नंबर आले बघा. सध्या शिवारामध्ये सोयाबीन एक नंबर आहे मित्रांनो. आता सध्या फुल कोण्या कोण्या सोयाबीनला लवकर पेरणाऱ्याला चट्टा आहे मित्रांनो. बघा असं बारीक बारीक लागले मित्रांनो चट्टा. आणि नंतर आता अजून एक अजून दहा पंधरा तारखेच्या मध्ये पा पाऊस जर पडला तर सोयाबीन पिकले मग समजा मित्रांनो. एक नंबर सोयाबीन आले बघा. जास्त उंची बी नाही बघा काही शेतामध्ये, जास्त उंचीसुद्धा नाही. एक नंबर आहे मित्रांनो. हे स्टेप राहा मित्रांनो सोयाबीन. जास्त उंच असले का शेंगा कमी लागतात मित्रांनो. लेवल एक लय जाण्या गुडघ्याच्या खाली सोयाबीन राहा मित्रांनो, शेंगा भरपूर लागतात मित्रांनो. बनीम पड आवड धीवड पडणार मित्रांनो बारीक काड असल्यावर. एक नंबर नुसतं मालच राहते त्या बनमीला. बघा कसं आहे मित्रांनो, फवारणी चालू आहे. कीटकनाशक टॉनिक चांगलं फुल जास्त येण्यासाठी बी टॉनिक घालून मारलेलं आहे मित्रांनो सोयाबीनला. जय भवानी ट्रॅक्टर सर्व्हिसच्या वतीनं चालू आहे फवारणी. फवारणी यंत्र आपल्याकडे एक नंबर फवारणी यंत्र आहे मित्रांनो. बघा नवीन घेतले मित्रांनो पासष्ट हजारला. एस टी पी आपण नवीन मोठी टाकून घेतल्यामुळं नगर महाग पडली मित्रांनो आपल्याला. दोन हजार फीटापर्यंत चालते मित्रांनो आपलं एस टी पीचं पाईप. दोन हजार फीटपर्यंत पाईप चालते मित्रांनो ह्या एस टी पीला. नमस्कार मित्रांनो, चालू आहे दुसरी टाकी. बघा इथं उभा केलं मित्रांनो. रान लई खूप लांब आहे, काय बी हजार फीटच्या जवळपास रान आहे मित्रांनो. बघा तेवढं लांब गेल्यात मित्रांनो औषध मारायला. हो का, चालू आहे औषध कीटकनाशक. एक नंबर सोयाबीन आले मित्रांनो आमच्याकडं. मित्रांनो चालू आहे तिसरी टाकी भरायचं, पाणी भरत आहे मित्रांनो. हो का नालीला रोडच्या हो का असं मध्ये फुटबॉल टाकायचं, पाणी भरायचं मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा चौथी टाकी. लाईक आणि सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. मित्रांनो आता दुसरीकडे चाललंय मित्रांनो आता औषध मारायला. तिथले झाले बघा दोन टाक्या आणि एकाची दुसरी तीन टाक्या झाल्या. आता चौथी टाकी चालू आहे. पाणी भरून घेऊन जाणार आहे मित्रांनो.
मित्रांनो, आता दुसऱ्या शिवारला आलो बघा औषध मारायला. चौथी टाकी आहे बघा मित्रांनो. हे पेट्रोल पंपसाठी जागा ठेवल्यात बघा. इथे पेट्रोल पंप होणार आहे आता. आम्हाला जवळ होणार आहे म्हणून मित्रांनो आता डिझेलसाठी. खूप दहा पंधरा किलोमीटरहून डिझेल आणावं लागतं. आता आम्हाला दोन किलोमीटरवर डिझेल भेटणार आहे आता इथं. बघा, पेट्रोल पंपच्या जवळ मारले मित्रांनो औषध. कीटकनाशक सध्या चालू आहे. मित्रांनो, हायवेच्या कडेला औषध मारले मित्रांनो, तुम्ही बघू शकता.